अपनी दिल की बात बताए, अपनी मन की बात. दिन दिन ता, दिन दिन ता, दिन दिन ता, दिन दिन ता. कचरा इधर से आया, कचरा उधर से आया, कचरा इधर से आया, कचरा उधर से आया, कचरे ने कर दी सड़कें जाम. हाय रे मैं कचरे से परेशान. कचरा ये तेरे पीछे, कचरा ये मेरे पीछे, कचरा ये तेरे पीछे, कचरा ये मेरे पीछे, बीमारियों ने ले ली मेरी जान. हाय रे मैं कचरे से परेशान.
चला चला चला. हम्म, हम्म. थोडंसं तिकडे सरका मागे.
ए भाजी घ्या भाजी.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, कांदे घ्या, टोमॅटो घ्या, बटाटे घ्या.
ए थांब ग.
हे थांब.
काय ताई, आज लय दिवसांनी आला भाजी घ्यायला?
अगं नाही, जरा गावाला गेलते ना म्हणून. कांदे कसे दिले?
शंभर रुपये किलो.
बटाटे कसे दिले?
पन्नास रुपये किलो. दे मग.
अर्धा अर्धा किलो.
द्या ताई, तुमची पिशवी द्या. हे आहे ना तुझ्या अहो ताई, प्लास्टिकवर बंदी आली.
कुठे प्लास्टिकची पिशवी?
माईक द्या.
काय होतं प्लास्टिकनी?
काय होतं? गरीब बिचारे मुकी जनावर प्लास्टिक खाऊन मरताय तो मरताय.
ते मला नको बाकीचं प्रवचन देऊ. हे घे पैसे आणि दे.
लोग बात सब देख रहे हैं,
देख रहे हैं, देख रहे हैं,
लोग बात सब देख रहे हैं,
देख रहे हैं, देख रहे हैं,
कूड़ा कचरा फेंक रहे हैं,
देख रहे हैं, फेंक रहे हैं,
कूड़ा कचरा फेंक रहे हैं,
फेंक रहे हैं, फेंक रहे हैं,
इनों से नालियां जाम हुई है,
जाम हुई है, जाम हुई है,
इनों से नालियां जाम हुई है,
जाम हुई है, जाम हुई है,
डेंगू से वो आम हुई है,
आम हुई है, आम हुई है,
डेंगू से वो आम हुई है.
आम हुई है, आम हुई है.
येथे थुंकू नये. काय मग भाऊ, काय चाललंय?
काय नाही, मस्त चाललंय. तुमचं काय चाललंय?
बरं चाललंय. घरी सगळी बरी आहेत ना?
हा.
काय करताय?
तंबाखू खातोय.
द्या मग थोडी.
घ्या.
आमचं काय नेहमीच आहे.
तेच ना.
इथे थुंकू नये म्हणजे इथेच थुंकायचंय.
चला मग येऊ का?
हा. हा आपला भारत देश. आपल्या भारतातील नागरिक बोर्ड रंगवण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहेत.
आपला भारत समृद्ध भारत, सक्षम भारत, पण या कचऱ्यामुळे आपला भारत देश खूप मागे पडत चाललाय.
नमस्कार, वडगाव न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहू शकता कशा प्रदूषणाने लोक आजारी पडलेले आहेत. हे पहा. बाई, या कचऱ्याने माझं जाम डोकं दुखतंय.
बाई, माझ्या पोराच्या पोटात रात्री दुखत होतं, त्याला मोठा पोटाचा आजार झालाय.
हे सर्व लोक कचरा एकत्र करून टाकतायत, त्याचा वैताग आला. या पावसाळ्याच्या पाण्यामध्ये कचरा साचून डेंग्यूची साथ तर वाढतीच आहे. चला जाऊ दे, पुढचं जे त्याने जावं. काय होतंय? सर्दी आली आहे, डोकं दुखतंय, ताप, पोट दुखतंय.
तुम्हाला डेंग्यू आणि टायफॉइडची लक्षणं दिसत आहेत, गोळ्या लिहून देते, त्या घ्या.
चालेल डॉक्टर.
आई आई आई, तुला माहितीये का, आज आमच्या शाळेत ना सगळी मुलं आलीच नाही. का? कारण सगळीजण आजारी पडली. कशाने? कचऱ्याने.
अरे देवा, काय ह्या कचऱ्याची दुर्गंधी, बिचारी सगळी मुलं आजारी पडतात ते.
शहरात शहरात काय, गावात गावातच काय, आपल्या घराच्या शेजारी सर्व कचरा एकत्र टाकतायत. चला तर आपण कचरा वेगवेगळा टाकूया व एक प्रतिज्ञा घेऊया.
मी प्रतिज्ञा करते की
मी प्रतिज्ञा करते की कचरा वेगवेगळा करीन,
कचरा वेगवेगळा करीन, रस्त्यावर कुठेही थुंकणार नाही,
रस्त्यावर कुठेही थुंकणार नाही,
कचरा सेवकाचा नेहमी सन्मान करेन.
कचरा सेवकाचा नेहमी सन्मान करेन.
जय हिंद.
जय हिंद. धिन धिन ताक धिन धिन ताक धिन धिन ताक धिन धिन ताक. एक बात बताए आज आज लो तुम्हें सुनाए आज आज, बतलाए अपनी दिल की बात, बतलाए अपनी मन की बात. धिन धिन ताक धिन धिन ताक धिन धिन ताक धिन धिन ताक. धन्यवाद.